महाराष्ट्र ही काँग्रेसची भूमी आहे, त्यामुळे पक्षाच्या स्थापना दिवसाचा कार्यक्रम महाराष्ट्रात होतोय. काँग्रेसची हे तयार हम ही महारॅली या भूमीत होतीये याचा आनंद आहे, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे नेते Satej Patil यांनी दिली. तसंच आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये आमच्या जागा वाढतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. त्यांच्याशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूया.
महाराष्ट्रातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Satej Patil आपल्यासोबत आहेत. आज 1920 नंतर पुन्हा एकदा 100 वर्षानंतर या ठिकाणी अधिवेशन पार पडत आहे. कसं बघताय आजच्या या घटनेकडे?
नाही, मला वाटतंय महाराष्ट्र ही काँग्रेसची भूमी आहे आणि विशेष करून विदर्भ हे काँग्रेसच्या विचारानं असणारी ही भूमी आहे. आणि आज स्थापना दिवसाचा कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये होते याचा अभिमान आम्हाला आहे. कारण की ज्या पक्षानं देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यापासून हा ते देशाला एक उज्ज्वल परंपरा प्राप्त करून दिली, एक विकासाची गती प्राप्त करून दिली, आज काँग्रेस पक्ष म्हणून आम्हाला अभिमान आहे. आणि आज या अधिवेशनाच्या निमित्तानं लोकांच्यापर्यंत बंधुभाव, समता आणि एकमेकाबद्दल आपुलकीचा संदेश निश्चितपणे झाला अशी आम्हाला खात्री आहे.
राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून इंदिरा गांधी यांची ज्यावेळेस घोषणा याच नगरीतून झाली त्यानंतर मात्र महाराष्ट्रातलं देशातलं चित्र पालटलं होतं. विदर्भात तर सर्वच्या सर्व जागा निवडून आल्या होत्या.
नाही, महाराष्ट्राची भूमी मी म्हणलं तसं आणि विशेष करून विदर्भ हे काँग्रेसला विचारसरणीला मानणार आहे आणि निश्चितपणे याचा फायदा येणाऱ्या भविष्यकाळात लोकसभा असेल, विधानसभा असेल, यामध्ये काँग्रेस पक्षाला निश्चितपणे होईल.
5 राज्यांच्या निवडणुकांचे निकाल लागले आणि त्यानंतर काँग्रेसमध्ये एक नाराजीचा सूर पाहायला मिळाला होता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा काँग्रेस उभारी घेताना पाहायला मिळेल का?
नाही, प्रत्येक राज्याची परिस्थिती वेगळी आहे, महाराष्ट्राची परिस्थिती वेगळी आहे. महाराष्ट्रामधलं असणारं सरकार, चाललेला कारभार याचं उत्तर या लोकसभेमध्ये आणि विधानसभेला मिळेलच नक्की. महाविकास आघाडी म्हणून आम्हाला यश मिळेल यामध्ये कुठलीही शंका नाही आणि त्यात विशेष करून काँग्रेसला मॅन्डेट हा मॅक्झिमम मिळेल हा विश्वास आहे आम्हाला.
सातत्यानं तुमच्यावर टीका होते, तुमच्याकडे चेहराच नाहीये तर तुम्ही निवडणुका लढणार कसा?
नाही, मला वाटते काल देखील पवार साहेबांनी सांगितलेलं आहे की कुठल्या परिस्थितीत काय होऊ शकतं. चेहरा हा देशातली जनता हा इंडिया आघाडीचा चेहरा आहे. आज ही लढाई चालू आहे ती देशातली जनता विरुद्ध भाजप अशी ही लढाई चालू आहे आणि म्हणून चेहऱ्यापेक्षा मुद्दे महत्वाचे आहेत. बेरोजगारीचा मुद्दा महत्वाचा आहे, एकूण देशातलं वातावरण जे चाललेलं आहे ते महत्वाचं आहे आणि म्हणून भारताचे नागरिक विरुद्ध भाजप असं म्हणायला हरकत नाही.
काँग्रेसचे बरेच नेते उद्या दिल्लीत जात आहेत, एक महत्वाची बैठक होते. अनेक छोटे घटक पक्ष राज्यातले जे इंडिया आघाडीत सहभागी होऊ पाहत आहेत, पॉझिटिव्ह निर्णय होईल, खास करून वंचित बहुजन आघाडीची प्रचंड चर्चा.
नाही, नक्की सगळ्यांनीच वंचित बहुजन आघाडीला समाविष्ट करावं या पद्धतीची भूमिका सगळ्यांनीच मांडलेली आणि मला वाटते आता ह्या निटीग्रिटीज जे आहेत सीट वाटपाच्या, ह्या प्राथमिक चर्चा आमचे ज्येष्ठ नेते उद्या करतील आणि मग परत आल्यानंतर इथं महाराष्ट्रात विस्तारानं चर्चा होईल की कुणाला कुठल्या जागा द्यायच्या, कशा द्यायच्या. प्राथमिक काही होमवर्क आम्ही 4-5 वेळा बसलेलो आहे, महाराष्ट्रातली सगळी मंडळी जिल्ह्या जिल्ह्यातल्या लोकांना बोलवून घेतलेलं आहे आणि आम्ही प्राथमिक माहिती घेतलेली आहे, अंदाज घेतलेला आहे की ही सीट कुणाच्या बाजून जाईल, तिथं उमेदवार कोण असला पाहिजे. प्राथमिक चर्चा राज्य लेवल, आता दिल्ली पातळीवरती होईल आणि त्याच्यावर शिक्कामोर्तब होईल.
खरं तर जे सर्वे सध्या समोर येत आहेत प्रचंड महाविकास आघाडीसाठी पॉझिटिव्ह आहेत. दुसरीकडे तुमची एक मोठी रॅली मार्चमध्ये मार्च महिन्यात पोहोचणार आहे, तर या ठिकाणची जी सध्याची परिस्थिती आहे ती देखील एक वेगळी पाहायला मिळते. प्रचंड पोषक वातावरण तुम्हाला.
नाही, निश्चितपणे सर्वे पॉझिटिव्ह आहेत म्हणून गाफील राहून आम्हाला चालणार नाही. त्यामध्ये वाढ कशी करता येईल, सर्वेतल्या टक्केवारीत अजून वाढ कशी करता येईल हा प्रयत्न पुढच्या 60 दिवसाचा आम्हाला असणं गरजेचं आहे. कारण की मागच्या वेळी 2-3 मार्चला आचारसंहिता लागली होती, यावेळी 5 किंवा 6 मार्चला ती लागेल अशी अपेक्षा आहे. किती टप्प्यात मतदान होते, महाराष्ट्र कुठल्या टप्प्यात असणार आहे, याच्यावर सगळी बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. आणि म्हणून मला वाटतंय स्ट्रॅटेजिकली ही निवडणूक जिंकण्या दृष्टीनं महाविकास आघाडी म्हणून आम्ही प्रयत्नशील आहोत.
शरद पवार इंडिया आघाडीचा एक प्रमुख चेहरा आहे. आज ते एक राज्यातल्या एका ज्येष्ठ नेत्याला त्यांच्या घरी चाय पे चर्चाच्या निमित्तानं भेटणार आहेत. बच्चू कडूंची त्यांची भेट होते. आगामी काळात बच्चू कडू आपला एक भाग होतील का?
नाही, मला वाटतं त्यांनी काल देखील ते सांगितलं, यात कुठली राजकीय विषय त्यामध्ये नाही. आदरणीय पवार साहेबांचे ऋणानुबंध महाराष्ट्रात आणि देशातले अनेकांशी आहेत आणि म्हणून त्याचा लगेच राजकीय त्याला रंग देणं हे संयुक्तिक ठरणार नाही. आज जिल्ह्यात गेल्यानंतर अनेक मंडळी त्यांना भेटतात, घरी बोलवतात, उलट लोकांना आनंद वाटतो ते घरी यावेत असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि म्हणून मला वाटतं याला राजकीय रंग देणं संयुक्तिक ठरणार नाही. त्यांनी तेच सांगितलेलं आहे.
शेवटचा प्रश्न, किती जागा मिळतील आगामी काळात?
नाही, आज त्याच्यावर बोलणं, परंतु निश्चितपणे आमचं टार्गेट हे महाविकास आघाडी म्हणून 40+ हे आमचं टार्गेट निश्चितपणे असणार आहे.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. 40 प्लसचा एक ध्येय घेऊन आता महाविकास आघाडी, इंडिया आघाडी आगामी निवडणुकांना सामोरे जाताना पाहायला मिळते. त्याचा पाया आज नागपुरातून रचला जातोय. आज निवडणुकीचा रणशिंग काँग्रेस फुंकताना पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन अरविंद वारगेसह निलेश बुजावले, ABP Majha, Nagpur.
त्यामुळे काँग्रेसला जास्तीत जास्त जागा मिळतील असा विश्वास Satej Patil यांनी व्यक्त केला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.